मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग, ज्याला खाली बेल्ट असतो. संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. लास्टपर्यंत जॉईन राहा. जे पण आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याआधी एक नोव्हेंबरपासून म्हणजे परवापासूनच आपला basic to advance blouse master course सुरू होतो आहे, ज्यामध्ये तुम्हाला कटोरी, प्रिन्स कट, फोरटक, सर्व प्रकारचे बोटनेक ब्लाऊज, ब्लाऊजमध्ये गोट पायपिंग तयार करणे, त्यासोबत तुम्हाला दोरी तयार करून लावणे, रेडीमेड दोरी, रेडीमेड क्लिप आहे, हाताने हुकाय टक करणे, ब्लाऊजमध्ये कप्स लावणे, साईडला चेन लावणे, म्हणजे अगदी झिरोपासून ज्यांना कोणाला याबद्दल काहीच नॉलेज नाही आहे, अगदी मशीनपासून तर धागा कोणता वापरला पाहिजे, तुम्ही कैची हातात कशी पकडली पाहिजे, तुमच्याकडे काय काय गोष्टी अवेलेबल पाहिजे, हे सर्व मी कोर्समध्ये शिकवणार आहे. ज्यांना कोणाला हा कोर्स जॉईन करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation app download करा आणि तुम्ही तिथून आपले सीट बुक करा. जर कोर्सबद्दल तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल किंवा पेपर पॅटर्नबद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसेल, नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकतात किंवा कॉलही करू शकतात जर तुम्हाला अजून इन्क्वायरी करायची असेल तर. त्यासोबत पंधरा टक्के डिस्काउंट पण चालू आहे, तर लवकरात लवकर तुम्ही ॲडमिशन करा, परवापासूनच आपला कोर्स सुरू होतो. चला तर आता आपण डायरेक्टली आपल्या ब्लाऊज कटिंगला सुरुवात करू. सगळ्यात आधी बघा, आता माझा पेपर अनइवन आहे, ओके. बघा कमी जास्त तुम्हाला दिसत असेल तर याला नाही का मी एक वरती पण स्ट्रेट लाईन मार्क करणार आणि खाली पण एक स्ट्रेट लाईन मार्किंग करते, म्हणजे साईडला. तर अशी मी स्ट्रेट लाईन मार्क करून घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण काय करतो, शोल्डरचं मार्किंग करत असतो. शोल्डर आहे पंधरा इंच, पंधरा इंचच्या निम्म केलं किती होईल, साडेसात इंच. साडेसात इंचावरती एक मार्किंग केलं, जिथून आपण शोल्डर मार्किंग करतो तिथून एक इंच डाऊन जाणे कंपल्सरी प्रत्येक मापासाठी सेम. बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्किंग करणे सेम. दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे आहेत, क्रॉस लाईन मार्किंग करायची. इथून मुंडा मार्किंग करायचा आहे. छातीचा चौथा भाग मायनस अडीच इंच करा. छाती आहे पस्तीस, डिवाइड फोर केलं किती मिळालं आठ पॉईंट पंच्याहत्तर, मायनस अडीच करा किती झाले सव्वा सहा. सव्वा सहा इंचावरती आपण मुंडा घेणार आहोत. जिथं आपण मुंडा मार्किंग करतो ही लाईन आपली स्ट्रेट मार्क करायची. मिळाली आपल्याला छातीची लाईन. आता आपण ब्लाऊजची पूर्ण उंची टाकून घेऊ. ब्लाऊजची उंची आहे पंधरा इंच, त्यामध्ये एक इंच प्लस केलं तर सोळा इंचावरती एक मार्किंग करणार आहोत. कंपल्सरी एक इंच प्लस करा. ही लाईन स्ट्रेट मार्किंग करून घेऊयात.
झाली आपली shoulder line, chest line, waist line, तीन लाईन तुम्हाला अशा प्रॉपर मिळाल्याच पाहिजे. आता छातीचा चौथा भाग आपण टाकूयात. पस्तीसला आपण डिवाइड फोर करूयात. पस्तीस डिवाइड फोर किती मिळेल? आठ पॉईंट पंच्याहत्तर, पावणे नऊ इंचावरती एक मार्किंग. त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन कंपल्सरी ॲड करणे प्रत्येक मापासाठी सेम. खाली आपण कमरेचा चौथा भाग, कमर आहे तीस इंच, तीस इंचाला डिवाइड आपण फोर केलं, साडेसात मिळालं. साडेसात इंचावरती एक मार्किंग, पाठीमागे टक्ससाठी एक इंचावर एक मार्किंग, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करणे कंपल्सरी प्रत्येक मापासाठी सेम. दीड दीड इंच शिलाई मार्जिन लक्षात घ्यायचं, लाईन्स जोडून घ्यायच्या. ओके, येस. आता आपल्याला इथून शोल्डर मायनस करायचं आहे. शोल्डर मायनस करून घ्यायचं. शोल्डर मायनस कसं करणार? इथून आपल्याला कंपल्सरी दीड इंच मायनस करायचं आहे. ओके, दीड इंच मायनस केलं. आता हा गॅप आपण मोजून घेऊ. किती मिळाला? पावणे सहा. तेवढंच पावणे सहा इंच इथं आपण एक मार्किंग करणार आहोत. तर हे असेल आपलं फायनल शोल्डर. आता तुम्ही म्हणणार की इथून दीड इंच डाऊन तुम्ही मायनस का केलं? फुल शोल्डर तर आपण घेऊ नाही शकत, आपल्याला शोल्डर मायनस करावंच लागेल. तर शोल्डर मायनस करणे कंपल्सरी दीड इंच. ओके, साईजनुसार तुम्हाला ते परफेक्ट मिळून जाईल. जशी जशी साईज तुमची वाढत जाईल शोल्डर तुमचं वाढत जाईल. जसं जसं साईज तुमची कमी होत जाईल शोल्डर तुमचं कमी होत जाईल. म्हणजे बरोबर दीड इंच आतमध्ये आला तर साईजनुसार शोल्डर जास्त येईल, साईजनुसार शोल्डर कमी येईल. ओके, येस. आता आपला डीप नेक आहे, शोल्डर आपण सरळ करून घ्यायचं. दिसली तुम्हाला ब्लाऊजची आपली इथून कम्प्लिटली आहे डायग्राम. ओके, येस. इथून आपण क्रॉस मार्किंग करायचं आहे. मुंड्याला आकार देण्यासाठी पाठीमागे एक इंच एक लाईन इतकं आर्महोल कर्व आपण घ्यायचा, व्यवस्थित आर्महोल कर्व सेट करायचा इथून. ओके, येस, परफेक्ट. मुंड्याला आकार देऊन आपला रेडी आहे. इथून आपल्याला पाव इंच डाऊन जायचं आहे. असं डाऊन मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे मुंड्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज काचत नाही. पाठीमागचा भाग आहे, गळा रुंदी घ्यायची आहे सव्वा दोन इंच. ओके, बघू शकतात इथून आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली तर आपल्याला शोल्डर ऑटोमॅटिकली मिळणार आहे. एवढी प्रॉपर डायग्राम आपली रेडी झालेली आहे. मी आता याला साईडला ठेवते. साईडला ठेवून घेऊ. फ्रंट पार्ट आपण ड्राफ्टिंग करून घेऊ. बॅक पार्टमध्ये गळा, पाठीमागचा टक्स कसं घ्यायचं हे मी तुम्हाला लास्टमध्ये सांगणार आहे.
फ्रंट पार्ट ड्राफ्ट करण्यासाठी सुद्धा मी एक प्लेन पेपर घेतलेला आहे. आता हा पेपर पण आपला अनइवनच असतो. ओके, मी त्याला जॉईंट दिलेला आहे. इथून ह्या साईडला मी एक लाईन मार्किंग केली, सेम ह्या साईडला सुद्धा मी आता एक लाईन मार्किंग करते. ओके, येस. आता पाठीमागे आपण शोल्डर किती टाकलं होतं, साडेसात इंच, तेवढंच साडेसात इंच आपण पुढे शोल्डर टाकायचं. जिथून शोल्डर मार्किंग केलं तिथून एक इंचावरती आपण डाऊन मार्क केलं, बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्किंग केलं, पाठीमागे पुढे सेम असेल, क्रॉस लाईन मार्क करून घ्या. इथून आपण पाठीमागे मुंडा किती टाकलेला होता, ओके, तेवढाच मुंडा आपण पुढे टाकायचा आहे, सव्वा सहा टाकला. ही लाईन आपण स्ट्रेट मार्क करूयात. कोणती लाईन मिळाली मग, छातीची लाईन. ब्लाऊजच्या उंचीमध्ये एक इंच प्लस करणे प्रत्येक मापासाठी सेम असणार आहे. पंधरा इंच उंची आहे, एक इंच प्लस केलं, सोळा इंच मिळाली. इथून ही लाईन आपण स्ट्रेट मार्किंग करूयात. लाईन स्ट्रेट मार्क केली, shoulder line, chest line, waist line, फ्रंटमध्ये सुद्धा तीन लाईन आपल्याला सेम मिळालेल्या आहेत. आता आपण पाठीमागे शोल्डर मायनस केले होते दीड इंच, पुढे सुद्धा सेम दीड इंच शोल्डर मायनस करणे. हा गॅप किती मिळाला, पावणे सहा, तेवढंच पावणे सहा इंच छातीच्या लाईनवरती एक मार्किंग करूयात. हे मार्क लक्षात घेऊन सरळ लाईन जोडून घ्यायची. डीप नेक असेल तेव्हा शोल्डर आपण सरळ करत असतो. क्लिअर. गळा रुंदी आपण पाठीमागे घेतलेली होती सव्वा दोन इंच, पुढे सुद्धा आपण गळा रुंदी सव्वा दोन इंच घेणार आहोत. इथून मुंडाला आकार देण्यासाठी पाठीमागे आपण एक इंच एक लाईन गेलो होतो, पुढे आपल्याला एक इंचाला एक लाईन कमी इतकं क्रॉस मार्क करायचं आहे. छातीचा चौथा भाग टाका, पस्तीसला आपण डिवाइड फोर करूया, आठ पॉईंट पंच्याहत्तर, ओके, म्हणजे पावणे नऊ इंच. त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेणे कंपल्सरी, प्रत्येक मापासाठी सेम. आर्महोल कर्व घ्यायचा आहे, सेट करायचा, मुंड्याला आकार द्यायचा. मुंड्याला आकार देऊन आपला रेडी आहे. इथून आपल्याला टेप ठेवायचा आहे ह्या लाईनवरून. गळ्याची उंची टाकायची, गळा आहे सात, अर्धा इंच प्लस केलं साडेसात झाला. ॲपेक्स पॉईंटची उंची टाकायची आहे, ॲपेक्स पॉईंटची उंची साडेदहा इंच झाली. ओके, येस, क्लिअर आहे तुम्हाला. ॲपेक्स पॉईंटची उंची झाली आपली साडेदहा.
गळ्याची लाईन आहे, गळ्याची लाईन आपण इकडे मार्किंग करूयात. ॲपेक्स पॉईंटची लाईन आपण इकडे मार्किंग करूयात. गळा रुंदी वरती तुमची कितीही असू द्या, पण खाली तुम्हाला प्रत्येक मापासाठी गळा रुंदी अडीच इंच घेणे कंपल्सरी, प्रत्येक मापासाठी सेम. हा बॉक्स आपण तयार करून घ्यायचा आहे. आर्महोल कर्व घ्यायचा, सेट करायचा, गळ्याला आकार द्यायचा. परफेक्ट. टक्सची उंची घेतली साडेदहा, टक्सची रुंदी घेऊयात आपण साडेतीन इंच. ओके, इथून आता आपल्याला बेल्ट मार्किंग करायचा आहे. मला बेल्ट आवडतो अडीच इंचाचा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बेल्टचं मार्किंग करून घ्या. अडीच इंचावरती मी बेल्टसाठी एक मार्किंग केलं. ही लाईन आपण सरळ मार्क करणार आहोत. लाईन सरळ मार्किंग करून घेतलेली आहे. इथून कमरेचा चौथा भाग आहे साडेसात इंच, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन मी ॲड केलं. ओके, दीड दीड इंच शिलाई मार्जिन लक्षात घ्या, जोडून घ्या. जोडून घेतलं. आता ही जी टक्सची आपली रुंदी आहे इथून, तर इथं आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे खाली तीन इंच, वरती साडेतीन घेतली, खाली तीन घ्या. आता हा जो टक्स आहे हा किती घेणार, हा मी घेणार आहे अडीच इंचाचा. ओके, येस, अडीच इंच टक्स घेतला. इथून हा पॉईंट इथं जोडून घ्या, हा इथं जोडून घ्या. आर्महोल कर्व आपण घेणार आहोत. आर्महोल कर्व मी घेणार, इथून मी आर्महोल कर्व व्यवस्थित सेट करेल. येस, बघा आर्महोल कर्व सेट केला आणि इथून आपल्याला नॉर्मल असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. कुठून, इथून. क्लिअर आहे तुम्हाला? आणि ही जी लाईन आहे ही आपण इथं पुढे अशी कंटिन्यू करून घेऊ, म्हणजे जिथं तुमचा पॉईंट तयार होत असेल होऊ द्यायचा नाही. आता इथून आपलं हे कट होणार आहे. मधला जो टक्स आहे हा टक्स आपला इथून पूर्ण कट होईल, म्हणजे तुमच्या छातीमध्ये तुम्हाला हा जो पार्ट आहे हा परफेक्ट पप तुम्हाला मिळाला पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं. आता हा टक्स आपण इथं घेतला, हा पुढे वाढवणे कंपल्सरी, कारण बघा हा इथं कट होणार आहे, कट होईल की नाही, मग आपल्याला ब्लाऊज कमी पडेल. मग हा कट झाला तर हा आपण पुढे वाढवू. हा किती घेतला होता, अडीच इंच, तर हा अडीच इंच टक्स आपण पुढे वाढवायचा. क्लिअर? येस. बघा अडीच इंच टक्स पुढे वाढवला. आता हा आपण इथं असा क्रॉस जॉईन करणार आहोत. परफेक्ट. येस. आता याचं कटिंग करायचं. कटिंग करण्याआधी इथून योगपट्टीला जो आकार असतो बेल्टला तो आकार आपण देऊन घेऊ. परफेक्ट.
कट करून मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुमचं पूर्ण लक्षात येईल. सगळ्यात आधी आपण खालचा बेल्ट कट करून घेऊ. हे बघा, बेल्ट तुम्ही अशा पद्धतीने कट करा. मी जी पण प्रोसेस तुम्हाला सांगितलेली आहे सेम फॉलो करा, तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. आणि ट्राय करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ब्लाऊज तुम्हाला कसा बसला. बघा, एवढी सोपी आणि परफेक्ट पद्धत आहे, एक वेळा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बिनधास्तपणे कस्टमरचं सुद्धा ब्लाऊज ट्राय करू शकतात ह्या पद्धतीने. आता बघा, हे जे आहे ना हे डायरेक्टली इथून असं सरळ सरळ कट करून घ्या इथून. तर बघा, हा शेपसुद्धा किती परफेक्ट दिसतोय. आता हा प्रिन्सेस कटचा जो शेप आहे हा कट करणार आहोत आपण. परफेक्ट, ओके, येस. आता बघा, मी तुम्हाला योगपट्टी दाखवते की परफेक्ट येईल की नाही. ओके, आता सगळ्यात आधी योगपट्टी आपल्याला घ्यायची आहे. इथून जॉईन करून बघा, इथून हे बघा परफेक्ट येते. आता इथून आपण हा पार्ट ठेवून बघू. यस, तर बघा समजलं तुम्हाला हे अडीच इंच मी पुढे का वाढवलं. तुम्ही लक्षात घ्या, इथला टक्स आपला मायनस होतो, मग तो मायनस झाल्यानंतर आपल्याला पुढे वाढवायचा आहे. समजा हे अडीच इंच जर मी वाढवलं नसतं तर, तर बघा आपली योगपट्टी इतकी जास्त आली असती आणि वरचा पार्ट आपल्याला इतका कमी पडला असता. क्लिअर आहे तुम्हाला? लक्षात घ्या मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करते. ब्लाऊज तुम्हाला इथं कमी पडायला नको म्हणून मी इथून हे वाढवून घेतलं. बघा योगपट्टी दिसते का तुम्हाला कमी जास्त? इतकी परफेक्ट आली, बघू शकतात एकदम परफेक्ट. कारण हे दोन्ही पार्ट आपले जॉईन होतील आणि जॉईन झाल्यानंतर तुम्हाला कळेलच. ओके, ट्राय करून बघा, प्रॅक्टिकली केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तुम्ही जर ओरली बघत बसाल की हे असं कसं झालं, असं कसं झालं, पण प्रॅक्टिकली तुम्ही स्वतः कटिंग करून बघा, तुमचं लक्षात येईल की असं का मी कट केलं आणि असं कसं झालं. ओके, येस, बॅक पार्ट आपण घेणार आहोत. साईड पार्ट चेक करून घेऊ. हे आपण इथं असं मॅच करायचं, परफेक्ट. इथं मी मॅच केलं, इथं जसं पण क्रॉस जातं आहे क्रॉस जाऊ द्यायचा आहे. खाली आपल्याला ही क्रॉस पट्टी घ्यायची आहे, क्रॉस पट्टी पण आपण इथून ठेवून घेऊ.
आता हिला मी कशी ठेवणार बरं, तर बघा ही जी क्रॉसपट्टी आहे ना, ह्या क्रॉसपट्टीला मी असं ठेवेल. क्लिअर, हे बघा असं. आणि इथून जसं पण मायनस होतोय ती लाईन स्ट्रेट मार्किंग करायची. खाली आपलं एवढं मायनस होणार आहे, कारण हे पार्ट आपले जॉईन झाल्यानंतर आपल्याला ते कमी किंवा जास्त पडायला नको. हे इथून आपण जॉईन करून घेऊ. परफेक्ट. आता माझा ब्लाऊजचा पूर्ण गळा आहे दहा इंचाचा, तर मी त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करेल. साडेदहा इंचावरती एक मार्किंग केलं. ही लाईन स्ट्रेट मार्क. गळा रुंदी घ्यायची आहे बॉटमला अडीच इंच. जास्त पसरट गळा हवा असेल तर तुम्ही पावणे तीन तीन इंच घेऊ शकता. हा बॉक्स आपण तयार करणार आहोत. परफेक्ट. आर्महोल कर्व घ्यायचा. जो पण तुम्ही गळ्याचा शेप घेतलेला असेल तो गळ्याचा शेप तुम्ही द्यायचा, भले तुमचा पानगळा असू दे किंवा कोणताही असू द्या. ग टक्स घ्यायचा आहे. टक्सची रुंदी घ्यायची आहे चार इंच. टक्सची उंची घ्यायची आहे साडेचार इंच. इकडे अर्धा इंच घ्या, इकडे अर्धा इंच घ्या. म्हणजे जो पण आपला एक इंच टक्स आपण घेतला आहे तो आपला इथं गेलंच पाहिजे. हे पण आपण कट करून घेऊ. परफेक्ट. बघू शकतात कटिंग किती परफेक्ट दिसते. थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग दिसलं तुम्हाला एकदम परफेक्ट. अशा पद्धतीने कटिंग तुम्ही नक्की करून बघा. आता बाहीचं कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी ना इथून आपल्याला खाली एक स्ट्रेट लाईन मार्किंग करून घ्यायची आहे. तुमची बाहीची उंची किती आहे किंवा तुमच्या कस्टमरला किती उंची आवडते त्यामध्ये एक इंच प्लस करा. नऊ इंच बाहीची उंची आहे, एक इंच प्लस केलं दहा इंचावरती एक मार्किंग करायचं. ही लाईन स्ट्रेट मार्क.
छातीचा चौथा भाग टाका. छातीचा चौथा भाग किती मिळाला होता? पावणे नऊ इंच. हा बॉक्स आपण तयार करून घेऊ. बाहीची उंची आणि रुंदी असा बॉक्स तुमचा आला पाहिजे. इथून आपल्याला खाली कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच. साडेतीन इंच कॅप हाईट घेतली. ही लाईन स्ट्रेट मार्किंग करूया. इथून ही लाईन अशी क्रॉस मार्क करायची. इथून आतमध्ये आपल्याला दीड इंच यायचं आहे. दीड इंच आतमध्ये एक मार्किंग करा. इथून खाली पाव इंच डाऊन जायचं. जी पण आपण क्रॉस लाईन मार्क केलेली आहे क्रॉस लाईनचा आपल्याला सेंटर घ्यायचा. सेंटरपासून वरती पाव इंच, खाली अर्धा इंच मार्किंग, इथून एक इंचावरती एक मार्किंग. इथून आपण हा पॉईंट इथं जॉईन करणार आहोत इथं, आणि हा इथं खाली पाव इंचाला जे डाऊन मार्क आहे तिथं जॉईन करा. परत इथून एक इंच सेंटरवरती मार्क, परत हे पुढे कंटिन्यू इथं मार्क. परफेक्ट. दंडघेर आहे पावणे पाच इंच, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करणे कंपल्सरी. हे जे आपण बाहीचं कटिंग केलेलं आहे ड्राफ्टिंग, हा पॉईंट इथं जॉईन करा, हा दीड इंच इथं जॉईन करा. परफेक्ट. याचं कटिंग आपण करून घेऊया. सगळ्यात आधी पाठीमागचा मुंडा कट करणं कट करणे कंपल्सरी आहे. त्यानंतर बाही आपण ओपन करायची. बाही ओपन केली, पुढचा मुंडा कट केला. परफेक्ट. बघा बाहीचं कटिंगसुद्धा. आता तुम्ही अशा पद्धतीने एक वेळा कटिंग करून बघा थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं, तुम्हाला कळेल अगदी परफेक्ट. ओके, ह्याच मापावरून तुम्हाला स्टिचिंग शक्य झालं तर स्टिचिंग पण देते. परवापासून माझा क्लास पण सुरू होतो आहे, ऑनलाईन क्लास. जर तुम्हालाही ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि ऑनलाईन क्लास तुम्ही जॉईन करू शकतात. क्लासमध्ये काय काय शिकवले जाणार आहे त्याचे डिटेल्स पण मी तुम्हाला देईल. ओके, आधी पण दिलेली आहे व्हिडिओच्या स्टार्टिंगला. अजून तुम्हाला डिटेल्स पाहिजे असेल तर तुम्ही मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला डिटेल्स मिळून जाईल. तर आजचं आपलं ब्लाऊजचं कटिंग तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला घरी बसून शिकायची खूप इच्छा असेल ते शिकू शकतील. ओके, आजचा व्हिडिओ थांबवते. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. जर तुम्हाला अजून परफेक्ट पद्धतीने ब्लाऊज वगैरे शिकून घ्यायचे असतील तर लगेच प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation application download करा. Bye, thank you so much.